यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. 2 दिवस नव्या आमदारांच्या शपथेचा कार्यक्रम झाल्यावर आज विधानसभा खऱ्या अर्थाने चालू झाली आहे. विधानसभा अध्यक्षाची निवड आणि नव्या सरकारवरचा विश्वासदर्शक ठराव हे दोन कार्यक्रम आज विधानसभेपुढे होते आणि त्यानंतर राज्यपालांचं भाषण झालं. विधानसभा अध्यक्षांची निवड आणि विश्वासदर्शक ठराव हा यावेळी एक प्रकारचा उपचार होता. याचं कारण सत्ताधाऱ्यांकडे इतकं पाशवी बहुमत आहे की विरोधकांची निवडणुकीत उतरायची हिंमतसुद्धा झाली नाही आणि ते स्वाभाविक होतं. इतकी कमी संख्या असताना सत्ताधाऱ्यांना आव्हान द्यावं सुरुवातीलाच असं विरोधकांना वाटणं शक्य नाही. त्यामुळे महाविकास आघाडीने ही निवडणूक न लढवण्याचा निर्णय दिला. त्यामुळे अध्यक्षांची निवड ही बिनविरोध झाली. आज अध्यक्षांची निवड जी झाली नार्वेकरांची, म्हणजे जुन्याच अध्यक्षांची निवड, राहुल नार्वेकर यांची निवड पुन्हा होईल अशी बातमी गेले 2-3 दिवस होती. ते दुसऱ्यांदा अध्यक्ष झाले. बाळासाहेब भारदेंनंतर महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर दुसऱ्यांदा अध्यक्ष होणारा हे पहिलेच आमदार राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकरांची निवड झाल्यावर सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी त्यांच्या सन्मानार्थ भाषणं केली. याचं कारण तो अध्यक्षांच्या अभिनंदनाचा ठराव होता. ही भाषणं करताना सत्ताधाऱ्यांनी अध्यक्षांवर स्तुतीसुमनं उधळली, याचं मला काही फारसं आश्चर्य वाटलं नाही. अध्यक्ष असे कसे कायदेतज्ञ आहेत, ते कसे संयमी आहेत, ते कसे विरोधकांना आणि सत्ताधाऱ्यांना दोघांनाही योग्य संधी देतात वगैरे वर्णनं मुख्यमंत्र्यांनी केली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केली. मुख्यमंत्र्यांचं भाषण हे यावेळी मवाळ होतं. 1-2 टोमणे सोडले तर त्यांनी विरोधकांना टपल्या हाणल्या नाहीत. या उलट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मात्र विरोधकांना 4 शब्द सुनवायला कमी केलं नाही. आणि सत्ताधाऱ्यांची ताकद एवढी वाढलेली असताना विरोधकांना सुद्धा अशा टपल्या सहन करायची तयारी ठेवली पाहिजे. पण तो मुद्दा नाही. राहुल नार्वेकर यांची ही दुसऱ्यांदा झालेली निवड जणू काही अत्यंत नॉर्मल आहे, सर्वसामान्य परिस्थितीत झालेली आहे असं जणू सगळं सभागृह वागत होतं. विरोधकांनी सुद्धा म्हणजे जयंत पाटील यांच्यासारख्या ज्येष्ठ सदस्यांनी सुद्धा निवडीबद्दल अध्यक्षांचं औपचारिक अभिनंदन केलं. त्यांनी अपात्रतेच्या प्रकरणात जो निर्णय दिला त्याबद्दल एक टोमणा त्यांनी मारला, पण तो बहुसंख्य सभागृहाच्या डोक्यावरून गेला असावा. पण इतर विरोधी सदस्यांनी नाना पटोलेंनी आपल्या निवडणुकीबद्दल जे आक्षेपार्ह विधान उपमुख्यमंत्र्यांनी केलं होतं त्याला आक्षेप घेतला. पण विजय वडेट्टीवार असतील, इतर विरोधी सदस्य असतील, यांनी मात्र औपचारिक अभिनंदन करण्यापुरतीच आपली भूमिका ठेवली. या सगळ्या भोंगळ कारभारामध्ये मला अभिनंदन करायचं आहे ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं, कारण राहुल नार्वेकर यांच्या निवडीच्या वेळी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे सर्वच्या सर्व म्हणजे 20 आमदार गैरहजर राहिले. त्यांनी गैरहजर राहून राहुल नार्वेकर यांच्या निवडीला असलेला आपला विरोध व्यक्त केला. याबद्दल उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं अभिनंदन करायला पाहिजे. खरं तर सगळ्याच महाविकास आघाडीने ही भूमिका घ्यायला हवी होती. राहुल नार्वेकर यांची निवड ही काही नॉर्मल नाही. सत्ताधारी आपल्या पाशवी बहुमताच्या जोरावर हा अध्यक्ष निवडतायत आणि त्याचं कौतुक करतायत. आम्ही त्याला विरोध करणार नाही, कारण आमच्याकडे ती ताकद नाही, पण आम्ही गैरहजर राहून आक्षेप घेऊ शकतो हे अख्ख्या विरोधी पक्षांनी दाखवायला पाहिजे होतं. पण उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडली तर मविआच्या इतर घटक पक्षांनी म्हणजे काँग्रेसने आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने माझी पूर्ण निराशा केली. मला या मंडळींना प्रश्न विचारायचा आहे, कसली भाषणं करत होता तुम्ही आज? जितेंद्र आव्हाडांनी आक्षेप घेतला विरोधकांच्या संख्येची चेष्टा करण्याला, पण बाकी वक्त्यांनी राहुल नार्वेकर यांनी आपल्या पहिल्या टर्ममध्ये म्हणजे गेल्या 2.5 वर्षात जी एक लाजीरवाणी भूमिका बजावली आहे त्याबद्दल एक शब्दही काढला नाही. मित्र, ही गोष्ट मला अत्यंत आक्षेपार्ह वाटते. निदान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने गैरहजर राहून आपला आक्षेप व्यक्त केला, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एवढाही कणा दाखवला नाही की राहुल नार्वेकर यांनी जी ऐतिहासिक चूक केलेली आहे, ऐतिहासिक अक्षम्य भूमिका बजावलेली आहे, तिच्यावर एक शब्दही उच्चारला नाही. मला लाज वाटते या गोष्टी.
आज सत्ताधारी पक्षाने, महायुतीने जे काय केलंय ते म्हणजे त्यांनी बदमाशाची, एका बदमाशाची नव्हे, दोन बदमाशांची पुनर्स्थापना केलेली आहे. राहुल नार्वेकर यांची वर्तणूक गेल्या विधानसभेतली अध्यक्ष म्हणून ही अध्यक्षपदाला साजेशी नव्हती. मला माहिती आहे, अध्यक्षांबद्दल असं बोललं की लगेच हक्कभंगाची नोटीस पाठवली जाते. गेल्या विधानसभेमध्ये भाजपच्या एका आमदाराने अतिउत्साहाने मी अध्यक्षांवर टीका केल्यावर अशा प्रकारची नोटीस मला पाठवली होती. तेव्हा मी उत्तर दिलं होतं की विधानसभेच्या अध्यक्षाच्या आसनाबद्दल, त्या पदाबद्दल आम्हाला आदर आहे, पण त्या पदावर योग्य व्यक्ती बसली पाहिजे असा आमचा आग्रह आहे. गेल्या वेळेला 2.5 वर्ष राहुल नार्वेकर यांच्या रूपाने त्या पदावर योग्य व्यक्ती बसली नव्हती आणि या वेळेला त्यांची पुन्हा निवड करून संसदीय परंपरांचा अनादर केलेला आहे सत्ताधारी पक्षाने. यावर विरोधकांनी आवाज उठवायला पाहिजे होता. ज्या राहुल नार्वेकरांनी गेल्या 2.5 वर्षात संपूर्ण पक्षपाती भूमिका घेतली, अध्यक्षाच्या पदाचा, विधानसभा अध्यक्षाच्या पदाचा, परंपरेचा मान ठेवला नाही, सुप्रीम कोर्टाचा धडधडीत अपमान केला आणि अपात्रतेच्या प्रकरणाचा निकाल देताना सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिले होते त्याचाही अनादर केला, अशा राहुल नार्वेकरांना devendrafadnavis यांच्या सरकारने पुनर्नियुक्ती देऊन हे दाखवून दिलंय की आम्ही अशाच प्रकारचं तत्वशून्य राजकारण करणार आहोत. मला महाविकास आघाडीला विचारायचं आहे, गद्दारी हा मुद्दा होता की नव्हता? उद्धव ठाकरे यांनी दाखवून दिलं अनुपस्थित राहून की गद्दारी हा मुद्दा होता. त्यांचे आमदार सभागृहात थांबले नाहीत. मग काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार सभागृहात का थांबले? की या तीन पक्षांमध्ये संवाद नव्हता, त्यांच्यामध्ये मतभेद होते. राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्ष या पदावर पुन्हा निवड होणं ही अत्यंत शर्मनाक, लाजीरवाणी अशी घटना आहे माझ्या मते. मला माफ करा. याचं कारण जर विधानसभेचं सभागृह, लोकसभेचं सभागृह उपचार म्हणून खरं बोलत नसेल तर ते खरं सांगणं हे पत्रकाराचं किंवा जागृत नागरिकाचं काम आहे. ते मी करतोय, ते मी करतोय. कदाचित मला याबद्दल सुद्धा हक्कभंगाची नोटीस येईल, तिला मी तोंड देईन. पण राहुल नार्वेकर हे विधानसभेच्या पदासाठी पहिल्यांदा पण अयोग्य होते, आजही अयोग्य आहेत असं पुन्हा एकदा तारस्वरात सांगायची हीच वेळ आहे.
एकदा बदमाशी करणाऱ्या अध्यक्षाच्या पदावर जो बसला होता माणूस बदमाशी करणारा, त्याचीच तुम्ही पुन्हा पुनर्स्थापना करता. कशा प्रकारचं हे राजकारण आहे? याचा अर्थ महाराष्ट्रात गेली 2.5 वर्ष ज्या राजकारणाबद्दल जनतेने आक्षेप घेतले, ज्या राजकारणामुळे तुम्हाला लोकसभा निवडणुकीत धडा दिला, तेच राजकारण तुम्ही बिनदिक्कतपणे पुढे चालवत आहात. devendrafadnavis, Eknath Shinde आणि अजित पवार, हे लक्षात ठेवा. जनता या गोष्टी लक्षात ठेवते. आज जनतेने तुम्हाला प्रचंड बहुमत दिलेलं असलं तरी तुम्ही राहुल नार्वेकरांची अशा प्रकारे पुनर्नियुक्ती करून याच तुम्हाला मत देणाऱ्या 48% जनतेचा, 100% नव्हे, 100% लोकांनी तुम्हाला मत दिलेलं नाही, ते लक्षात ठेवा, 48% जनतेचा अपमान केलेला आहे. राहुल नार्वेकर यांनी विधानसभा अध्यक्ष म्हणून निपक्षपाती भूमिका बजवायला पाहिजे होती गेल्या 2.5 वर्षामध्ये ट्रायब्युनल म्हणून काम करताना. 11 मे 2023, तुमच्या लक्षात असेल, लक्षात नसेल तर आठवण देतो, 11 मे 2023 रोजी सुप्रीम कोर्टाने अपात्रतेच्या प्रकरणामध्ये निकाल दिला होता आणि या सगळ्या आमदारांवर एकनाथ शिंदेंबरोबर गेलेल्या अपात्रतेची कारवाई करावी का हा निर्णय घेण्याचा अधिकार घटनेनुसार विधानसभा अध्यक्षांना दिला होता. तेव्हाच मी आक्षेप घेतला होता, माझ्यासारख्या अनेकांनी आक्षेप घेतला होता, कारण विधानसभा अध्यक्ष हे सुद्धा पक्षांतराला चटावलेले गृहस्थ आहेत. विधानसभा अध्यक्षांच्या नेमणुकीबद्दल सुद्धा सुप्रीम कोर्टाने आक्षेप घेतला होता आपल्या निकालपत्रामध्ये. व्हीपच्या नेमणुकीबद्दल आक्षेप घेतला होता. एकनाथ शिंदेंची नेमणूक मुख्यमंत्री म्हणून केलेली बेकायदेशीर आहे असं म्हटलं होतं आणि हे बेकायदेशीर सरकार आहे असं म्हटलं होतं. केवळ उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिल्यामुळे एकनाथ शिंदे यांना काढून टाकता येत नाही असा निकाल दिला होता. सुप्रीम कोर्टाने निकाल काय असला पाहिजे हे सुचवलं होतं. सुप्रीम कोर्टाने निकाल दिला होत नव्हता, नियमाप्रमाणे तो ट्रायब्युनलकडे म्हणजे राहुल नार्वेकर यांच्याकडे सोपवला होता. पण राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाचे निकष धाब्यावर बसवले. त्यांनी आधीच ठरवलेलं होतं, माझा आरोप आहे, त्यांनी आधीच ठरवलेलं होतं की या अपात्रतेच्या प्रकरणात कुणालाच अपात्र ठरवायचं नाही. म्हणजे दोघंही खुश, एका बाजूला एकनाथ शिंदेना सोडून दिलं त्यांनी, दुसऱ्या बाजूला काउंटर कंप्लेंट करणाऱ्या शिवसेनेच्या लोकांना म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या लोकांना सुद्धा सोडून दिलं. आणि कारणं काय, तर निवडणूक आयोगाने जो चुकीचा निर्णय दिला होता नाव आणि निशाणी एकनाथ शिंदेकडे सोपवताना, तोच निर्णय पुढे त्यांनी लागू केला. केवळ उद्धव ठाकरेंवर लागू नाही केला तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर सुद्धा लागू केला. आणि उद्धव ठाकरेंनी जी 2018ची घटना सबमिट केली होती निवडणूक आयोगाला, ती निवडणूक आयोगाने स्वीकारली नव्हती तांत्रिक कारणामुळे. तेच कारण पुढे देऊन पक्षांतर बंदी कायदा हा दोन्ही गटांना लागू होत नाही असा एक धक्कादायक निर्णय, बेकायदेशीर निर्णय दिला. सुप्रीम कोर्टाने मनात आणलं असतं न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांनी, तर हा निर्णय त्यांना फिरवता आला असता, असे संकेत त्यांनी आपल्या ओरल कॉमेंटमध्ये म्हणजे तोंडी शेऱ्यामध्ये दिले होते. पण त्यांनी त्याची सुनावणीच केली नाही. का केली नाही अजूनही आपल्याला माहीत नाही. आपल्या मनात संशय आहे त्यांनी सत्ताधाऱ्यांबरोबर संगनमत केलं म्हणून. खरं खोटं आपल्याला माहीत नाही. पण सुप्रीम कोर्टाने सुनावणी केली असती तर राहुल नार्वेकर यांचा निर्णय टिकला असता याची खात्री कायदेतज्ञ देत नाहीत. इतका बेकायदेशीर, इतका पक्षपाती, इतका सत्ताधाऱ्यांचा लालघोटेपणा करणारा निर्णय त्यांनी दिला, म्हणूनच सत्ताधाऱ्यांनी त्यांना ही दुसरी टर्म दिलेली आहे अध्यक्ष म्हणून, हे लक्षात ठेवा. यामध्ये कोणतीही अभिमानास्पद गोष्ट नाही महाराष्ट्राच्या दृष्टीने. महाराष्ट्राच्या संसदीय किंवा विधानसभेच्या परंपरांच्या दृष्टीने यामध्ये कोणतीही अभिमानास्पद गोष्ट नाही. devendrafadnavis यांनी राहुल नार्वेकर यांना पुन्हा अध्यक्ष केलं, कारण त्यांनी एकनाथ शिंदे यांनी हे जो सगळा गद्दार कांड केलं त्याला वाचवण्याचा यशस्वी प्रयत्न केला सुप्रीम कोर्टाच्या बेपर्वाईमुळे, बेपर्वाई म्हणा किंवा आणखीन काय म्हणा, म्हणून त्यांना ही बक्षिसे दिलेली आहे. खरं तर राहुल नार्वेकर यांनाही यावेळेला अध्यक्ष व्हायचं नव्हतं, त्यांना मंत्रिपदाची स्वप्न पडत होती, पण मंत्रिपद काय त्यांना दिलं नाही. त्यांची ही हुशारी पाहून गद्दारांना वाचवण्याची त्यांना हे विधानसभा अध्यक्षपद दुसऱ्यांदा मिळालेलं आहे. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन, ते सुद्धा महाविकास आघाडीची घोडचूक आहे. राहुल नार्वेकर यांनी मुंबईतल्या कुलाबा या मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली. हा मतदारसंघ चुरशीच्या लढतीत सुद्धा येत नव्हता हे लक्षात घ्या. म्हणजे महाविकास आघाडीने इथे जो उमेदवार दिला होता तोही तुल्यबळ नव्हता. मी अनेकदा हे फेसबुकवर, ट्विटरवर लिहिलं होतं. महाविकास आघाडीच्या एकाही नेत्याने याला उत्तर दिलं नाही. राहुल नार्वेकर यांच्या विरोधात काँग्रेसने हिरा देवासी नावाचा उमेदवार दिला होता, जो गेल्या निवडणुकीतही मंगलप्रभात लोढा यांच्या विरुद्ध पडला होता. हा कोण उमेदवार आहे? हा काँग्रेसचा नेता असेल तर मुंबई काँग्रेसमध्ये कधी त्यांचं नाव का ऐकू आलेलं नाही? यांना अशोक गेहलोत, राजस्थानचे माजी मुख्यमंत्री, यांचा आशीर्वाद आहे म्हणून तिकीट दिलं का? की हिरा देवासी किंवा काँग्रेसने थेट राहुल नार्वेकर आणि मंगलप्रभात लोढा यांच्याशी डील केलं कुलाबा आणि मलबार हिल या दोन मतदारसंघाबाबत? काँग्रेसने इथे जर चांगला उमेदवार दिला असता तर निदान राहुल नार्वेकरांना त्याने लढत दिली असती. या निवडणुकीत राहुल नार्वेकरांना 2019 पेक्षाही जास्त मतं पडली. राहुल नार्वेकरांना 81,085 मतं पडलेली आहेत आणि हिरा देवासी काँग्रेसचे यांना 32,504 मतं पडलेली आहेत. लक्षात घ्या.
म्हणजे राहुल नार्वेकर यांना 68%हून अधिक मतं पडली आणि काँग्रेसच्या उमेदवाराला 27%. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं, अनेक मतदारसंघावरून काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यामध्ये मतभेद झाले. हा मतदारसंघ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने का मागून घेतला नाही? कारण जनतेच्या दरबारामध्ये राहुल नार्वेकर यांचा पराभव करण्याची संधी उद्धव ठाकरेंना होती, पण उद्धव ठाकरेंनी सुद्धा हा मतदारसंघ मागून घेतला नाही. आणि निवडणूक होण्याच्या आधीच, मतदान होण्याच्या आधीच राहुल नार्वेकर यांचा विजय निश्चित झाला होता, हे लक्षात घ्या. हा मुळात भाजपचाच मतदारसंघ आहे. हा उच्चभ्रू, बहुसंख्य उच्चभ्रू मतदारसंघ आहे, कॉस्मोपॉलिटन मतदारसंघ आहे. अनेक निवडणुका इथे भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहे. पूर्वी राजपुरोहित सुद्धा इथून निवडून आले होते 2019 आणि आत्ता राहुल नार्वेकर निवडून आलेले आहेत. राहुल नार्वेकरांचे भाऊ इथूनच महापालिकेमध्ये नगरसेवक होते. आधी अपक्ष नगरसेवक होते, नंतर भाजपचे नगरसेवक झाले, हे लक्षात घ्या. आजही ते माझ्या मते भाजपमध्येच आहे. मुद्दा हा शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस किंवा महाविकास आघाडीने राहुल नार्वेकर यांच्या पराभवाचा सुद्धा प्रयत्न केला नाही, त्यांच्याशी लढत सुद्धा दिली नाही. म्हणजे त्यांचं संपूर्ण पक्षपाती जे राजकारण होतं विधानसभा अध्यक्ष म्हणून, ते आम्हाला आवडलेलं नाही, आम्ही विरोध करतोय, असा निदान तत्वनिष्ठ विरोध सुद्धा त्यांनी केला नाही. हा आक्षेपार्ह मुद्दा आहे सगळ्यात, हे लक्षात घ्या. म्हणून राहुल नार्वेकर कोणत्याही त्रासाशिवाय निवडून आले आणि आज पुन्हा एकदा विधानसभेचे अध्यक्ष झाले. मी सातत्याने म्हणतोय, हा महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान आहे, कारण ज्या गद्दार कांडामुळे महाराष्ट्राचं राजकारण बदललं, महाराष्ट्रातली कुटुंब फोडली गेली, महाराष्ट्रातले पक्ष फोडले गेले, त्या गद्दारकांडाला अभय देण्याचं काम हे राहुल नार्वेकर यांनी केलं आणि पुन्हा तेच विधानसभेचे अध्यक्ष होत आहेत. आणि आमचे मुख्यमंत्री devendrafadnavis कायदे पंडित अमुक तमुक, राहुल नार्वेकरांच्या दर्जाचे वकील शेकडो मिळतील मुंबईमध्ये. कायदे पंडित, तुमच्याकडे बहुमत आहे म्हणून तुम्ही कोणालाही विधानसभेच्या अध्यक्षांच्या अत्यंत पवित्र अशा खुर्चीवर बसवता आणि तुम्ही त्यांना कायदे पंडित म्हणता, त्यांचे कौतुकाचे पूल बांधता. काय म्हणायचं याला, काय म्हणायचं? आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी तर विरोधकांना टोमणे मारायची काहीच गरज नव्हती, काहीच गरज नव्हती.
मी फक्त राहुल नार्वेकरांना बदमाश मानत नाही, बदमाशांची पुनर्स्थापना जी झालेली आहे ना आता, अख्खं हे जे सरकार आहे महायुतीचं, यामधले बहुसंख्य जे नेते आहेत ते या बदमाशांमध्ये मोडतात. आणखी एक उदाहरण देतो तुम्हाला राहुल नार्वेकरांच्या पाठोपाठ. अजित पवार, 5 तारखेला शपथविधी झाला 5 डिसेंबरला, आणि 6 डिसेंबरला बातमी आली की अजित पवारांची 1000 कोटींची मालमत्ता लवादाने मुक्त केली. म्हणजे दुसरे बदमाश. 1000 कोटींची मालमत्ता तुम्ही जप्त केली होती, ईडीची कारवाई केली होती, सीबीआयची कारवाई केली होती, शपथ घेतली आणि तुम्ही मालमत्ता मुक्त केली लवादाने. आता लवादांमध्ये किती राजकीय हस्तक्षेप होतो आणि कारण बघा काय, कारण म्हणे फिर्यादीने म्हणजे ईडीने कारवाई केली होती ना, पुरेसा पुरावा दिला नाही. कोणाचा पुरावा द्यायचा, कोणाचा पुरावा दडवायचा, हे सगळं सरकारी या सगळ्या तपास यंत्रणांच्या हातात असतं. तपास यंत्रणांचा गैरवापर बीजेपीने केलेला आहे. मला बीजेपीवाल्यांना विचारायचं आहे, तुम्हाला लाज नाही वाटत? अजित पवारांची 1000 कोटीची जरंडेश्वर कारखान्याची, ज्या जरंडेश्वर कारखान्यांना घेऊन तुमचे नेते बोंब मारत होते गेली 10 वर्ष, आणि आम्ही अजित पवारांना चक्की पिसिंग चक्की पिसिंग तुरुंगात पाठवणार असं देवेंद्र फडणवीस म्हणत होते, त्याच देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना अभय दिलं मोदींच्या आशीर्वादाने. काय म्हणायचंय तुम्हाला, काय म्हणायचंय? जेव्हा पहाटेचा शपथविधी केला 2019ला, तेव्हा अजित पवारांचा जो इरिगेशन घोटाळा आहे 70,000 कोटीचा, त्या इरिगेशन घोटाळ्यामध्ये त्यांना अभय देण्यात आलं, क्लीन चिट देण्यात आली तेव्हा, जेव्हा पहाटेचा शपथविधी केला. आणि आता 1000 कोटीची मालमत्ता मोकळी सोडली. अशीच ईडीने ताब्यात घेतलेली प्रफुल्ल पटेल यांची मालमत्ता सुद्धा सोडलेली आहे, भुजबळांना सुद्धा मोकळं सोडलेलं आहे. ज्यांनी मतं दिली नाहीत महायुतीला, भाजपला, त्यांचं सोडून द्या, त्यांना काय मी दोषी ठरत नाही. पण ज्या भाजपवाल्यांनी मतं दिली त्यांना मी विचारतोय की तुम्ही म्हणता ना तुमच्यावर संघाचे संस्कार आहेत, तुम्ही भ्रष्टाचार विरोधी आहात, मग तुमच्या शपथविधीनंतर तुमच्या उपमुख्यमंत्र्याची गंभीर प्रकरणामध्ये 1000 कोटीची मालमत्ता मोकळी करण्यात आली, याविषयी तुम्हाला काही बोलायचं नाही? हां, नसेल तर तुम्ही भंपक आहात, भंपकच आहात. गेल्या 2.5-3 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे राजकारण केलंय तुम्ही भंपक आहात आणि तो कलंक कोणत्याही विजयाने, कोणत्याही निवडणुकीतल्या विजयाने धुवून निघणार नाही. म्हणून मी म्हणतोय ही बदमाशांची पुनर्स्थापना आहे, ही बदमाशांची पुनर्स्थापना आहे.
केवळ राहुल नार्वेकर आणि अजित पवारांची पुनर्स्थापना झाली असं नाही. पुढे बघा, आता जेव्हा मंत्रिमंडळ होईल, या मंत्रिमंडळातले बहुसंख्य चेहरे हे जुनेच असतील. माझ्याकडून लिहून घ्या. एक दोन एक दोन नवीन चेहरे दिसतील तुम्हाला. एरवी बहुसंख्य चेहरे हे जुनेच असतील. ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत अशा मंत्र्यांना सुद्धा पुन्हा मंत्री केलं जाईल. ही लाजीरवाणी गोष्ट नाही. सुरुवात झाली आता राहुल नार्वेकरांपासून. खरं तर फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांपासूनच सुरुवात झाली आहे. फडणवीसांवर काय कमी गंभीर आरोप नव्हते. गृह खात्याची काय वाट लावली आहे हे आपल्याला माहिती आहे. म्हणून मी म्हणतो बदमाशांची ही पुनर्स्थापना आहे हे लक्षात घ्या. मला महाराष्ट्रातल्या जनतेला एकच प्रश्न विचारायचा आहे. प्रचंड बहुमत मिळालं या मंडळींना. 230 जागा, 237 जागा अपक्ष धरून यांच्या निवडून आलेले आहे. या सगळ्या निवडणुकीबद्दल एक संशयास्पद वातावरण आहे. पण ज्या 48% लोकांनी, 48% मतं पडली आहेत महायुतीला, 34% महाविकास आघाडीला, ज्या 48% लोकांनी यांना मतं दिली त्यांच्या कर्माची ही फळं आहेत. तुम्ही का मतं दिली मला माहीत नाही. तुम्ही 1500 रुपयाची लाच घेऊन लाडकी बहीण म्हणून मतं दिलं असेल, तुम्ही जातीच्या नावावर मत दिलं असेल, तुम्ही धर्माच्या नावावर मत दिलं असेल, तुम्ही हिंदुत्वाच्या नावावर मत दिलं असेल, पण हे जे काय होतंय हे जर तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही महाराष्ट्राच्या वाटोळ्याचे हक्कदार आहात, हे लक्षात घ्या. गेल्या 2.5 वर्षात महाराष्ट्राचं संपूर्ण वाटोळं, महाराष्ट्राच्या राजकारणाचं, महाराष्ट्राची मान देशभरात खाली जाईल असं राजकारण इथे झालं. त्याचे हक्कदार तुम्ही आहात, कारण तुम्ही या लोकांना मत दिलेलं आहे. आणि त्याचेच परिणाम म्हणून हे तिघजण फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार सत्तेवर बसलेत आणि आज राहुल नार्वेकर सुद्धा विधानसभेच्या खुर्चीवर बसलेले आहेत. संतापाने माझा तळतळाट होतो मित्र. आज विधानसभेतली भाषणं पाहून यांना काही वाटतच नाही. हे निर्लज्ज आहेत, हे निगरगट्ट आहेत. या माणसाने सुप्रीम कोर्टाचा अपमान केला, या माणसाने जनतेचा अपमान केला, या माणसाने पक्षांतर विरोधी कायद्याची वाट लावली आणि याची हे लोक स्तुती करतायत. मला माहित नाही तुम्हाला काय वाटतं, मला माहित नाही. निवडणुकीतल्या विजयामुळे ही पापं धुवून निघतात असं मला किंचितही वाटत नाही. विधानसभेची अध्यक्षाची जागा जी आहे ना, खुर्ची, ही नैतिकतेशी जोडलेली आहे. बाळासाहेब भारदे किंवा अगदी पहिले महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपूर्वीचे अध्यक्ष मुंबई राज्याचे मावळणकर यांची भूमिका नैतिकतावादी होती. राहुल नार्वेकर यांचा आणि नैतिकतेचा काय संबंध आहे?
त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे काय आरोप आहे, जमीन खरेदीचे काय आरोप आहे, याविषयी मी आता बोलत नाही. पण राहुल नार्वेकर पहिल्यांदा नव्हे दुसऱ्यांदा त्यांची नियुक्ती झाल्यामुळे महाराष्ट्राच्या विधानसभा अध्यक्षांची खुर्ची बदनाम झालेली आहे आणि हे बदमाशांचं सरकार आहे, बदमाशांची पुनर्स्थापना करण्याचं काम हे करतंय, म्हणून मी याचा तीव्र निषेध करतो. तुम्ही निषेध करा, तुम्ही निषेध करा. मारकडवाडीच्या लोकांनी जे करायचा प्रयत्न केला ते गावागावात झालं पाहिजे असं मला वाटतं. गावागावात मॉक पोल घ्यायला, अभिरूप मतदान घ्यायला कोणतंही सरकार विरोध करू शकत नाही. आम्हाला अभिरूप मतदानाची चळवळ सुरू करायची आहे महाराष्ट्रामध्ये. ती जर केली विरोधी पक्षांनी तर कोणीही थांबू शकणार नाही, कोणताही कायदा थांबू शकणार नाही. माझं विरोधकांना एवढंच सांगणं आहे, आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने जो कणखरपणा दाखवला तो दाखवा, विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादीला. लाचारी करू नका सत्तेपुढे. तुम्ही संख्येने कमी असलात तरी सुद्धा, संख्येने कमी असताना सुद्धा छगन भुजबळ असतील, मृणाल गोरे असतील, कृष्णराव धुळूप असतील, या सगळ्या आमदारांनी विधानसभा गाजवलेल्या आहेत. एकेकाळी शरद पवारांनी सुद्धा विरोधी पक्षनेते असताना, संख्या कमी असताना विधानसभा गाजवलेली आहे. कारण विरोधी पक्षाचे आमदार आणि नेते हे जनतेचे खरे झुंजार प्रतिनिधी असतात. तुम्हाला संघर्ष करायचा असेल, तुम्हाला जनतेसाठी लढायचं असेल तर तुम्ही ते लढू शकता आणि यांना जाब विचारू शकता, जो आज तुम्ही विचारला नाही, जी संधी आज तुम्ही घालवलीत. राहुल नार्वेकरांना खुर्चीत बसल्यावर विचारायला पाहिजे होतं, तुम्ही गेल्या वेळेला जे केलं ते लाजीरवाणं नव्हतं का, याचं उत्तर ते आहे, विचारायला पाहिजे होतं कोणीतरी. आज एकाही विरोधी पक्षाच्या आमदारांनी हा प्रश्न विचारला नाही, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. मित्रो, खूपच क्लेशकारक अशी आजची घटना आहे. बाकी विश्वासदर्शक ठराव वगैरे मंजूर होणार होता, उपचार होता, तुमच्याकडे बहुमत आहे, तुम्ही काही कराल. पण मी या सरकारला सांगू इच्छितो की तुमच्याकडे पाशवी बहुमत असलं तरी आमच्याबरोबर जनमत आहे हे लक्षात ठेवा. मीडियाबरोबर, पत्रकारांबरोबर आणि जनतेबरोबर जनमत असतं, त्यामुळे त्या जनमताचा अनादर कराल तर आम्ही तो खपवून घेणार नाही. म्हणूनच आज राहुल नार्वेकर आणि अजित पवार यांच्या बाबतीत ज्या घटना घडल्या त्याचा मी निषेध करतोय. मित्रो, आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओसुद्धा शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.